ताज्या घडामोडी शिंदे गटाच्या गटा उपशहर प्रमुखाला कोसेवाडी पोलीस ठाण्याच्या आवारातच पोलीस अधिकाऱ्याच्या समोर जबरी मारहाण करून जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे दिलीप दाखिनकर असं जखमी झालेल्या उपशहर प्रमुखाचं नाव असून मल्लेश शेट्टी या माजी नगरसेवकाने त्यांना मारहाण केली आहे कल्याणपूर्वी शास्त्रीनगर येथील नागरी वस्तीतील तोडगा काढण्यासाठी माजी नगर से वक अंची माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी यांची असलेल्या व शिवसेना प्रमुख दिलीप दाखिनकर यांच्यातही पाणीपुरवठा समस्या सोडवण्यावरून श्रेयवाद निर्माण झालाय या वादातून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू होऊन हे प्रकरण थेट कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गेलं या ठिकाणी स्वतः दिलीप दाखिनकर व मल्लेश शेट्टी हे एकमेकांसमोर आले असता मल्लेश शेट्टी यांनी कोणत्या तरी शस्त्राने दिलीप दाखिणकर यांच्या डोक्यावर पोलीस ठाण्याच्या आवारातच प्रहार करून त्यांना जखमी केल्याचं दाखिणकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय हा सर्व प्रकार पोलीस ठाण्यातील सीसीटीव्हीमध्येही कैद झाला असल्याचं चा बोललं जात आहे मल्लेश शेट्टी यांनी आपल्यावर पोलीस अधिकाऱ्यांसमोर कसल्या तरी शस्त्राने डोक्यात प्रहार करून आपणास जखमी केलं असून पोलिसांसमोर मारझोड करत मल्लेश शेट्टी हे आपली दहशत पसरव पाहत आहेत असा गंभीर आरोपही दिलीप दाखिनकर यांनी केलाय आपल्याला न्याय न मिळाल्यास आत्महत्या करण्याचा इशारा दाखिणकर यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर केलाय मी दिलीप दाखिनकर आहे मी एक शिवसैनिक आहे शिवसेना उपशर्प्रमुख आहे आणि आई फाउंडेशन मी चालवत असतो वारंवार हा मल्लेश शेट्टी आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना करणं मारून टाकण्याची धमकी देणं हा त्याचा प्रकार चाललेला असतो आणि गेल्या पाच ते सात वर्षापूर्वी तुमच्या समोरच ह्याच कोळशेवटी पोलिस चौकीमध्ये त्यांनी संदीप शिंदे या नावाच्या व्यक्तीला पण इथेच मारला होता असंच फोडला आणि हा त्याची दहशत करण्याची वृत्ती त्याला दहशत करायचं पुन्हा एकदा कल्याण डोंबिवली त्याचं नाव करायचं पण ते मी करून देणार नाही मला न्याय भेटला पाहिजे ना तर मी इथे जीव सोडेन ना तर मी आत्महत्या करेन इथे पोलीस चौकी साहेबांच्या समोर मारला त्यांनी सीसीटीव्ही समोर आहे एका त्याच्या हातात काय हत्यार त्याच्या हातामध्ये काय हत्यार होत वाद असा आहे की शास्त्रीनगर मध्ये गेल्या आठ पंधरा दिवसाला पाणी येत नाही माझं पण शिंदे साहेबांशी बोलणं वगैरे चाललंच होतं तर आज सकाळी काय आला की मी पण बाहेर होतो आमचा हा कार्यकर्ता आपला अनिल साहिदा मध्ये राहतो तिथे त्याचा घर होता तर तिथे पोलिसांनी बोलून घेतला काय तुमचं काय भांडणं झालीत का भांडणं तर पोलीस आपले स्टाफ होते कोरशिवडीतने हा तिथे गेल्यानंतर मल्लेश शेट्टींनी आणि कमीत कमी, कमी दहा हो ते वीस फोरांनी दीपक मिश्रा अजिंक्य आरोटे म्हणजे असे बरेच जण होते त्यांना मारला हो मी शिवसैनिक आहे मी शिंदे साहेबांच आहे पण तिथे त्यांना मारला मारल्यानंतर आम्हाला समजलं ना मी पोलीस चुकीला धाव घेतली की बाबा मी टोन टाकायची असेल इथे निलेश शिंदे ते महेश गायकवाडचे प्रसन्न बोटे सर्व होते त्यांनी मिटवायचा प्रयत्न केला आम्ही मिटवलाही आणि जाताना मल्ले शेट्टी स्वतः तिथे आला आमच्या समोर आला आणि डायरेक्ट कार्य मोठा भाय झाला कारण त्यांनी मला मारत त्याच्या हातात काय सामान हत्यार होता त्यांनी इथे मला मारलेलं बघा रक्त आहे इथं त्याचा दाव आहे या याबाबत मल्ले शेट्टी यांचं म्हणणं आहे की दाखिनकर हे खोटे आरोप करतात त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या वहिनीचा विनयभंग करण्याची भाषा केली पाणी पुरवठ्यावर परिणाम होत असल्याच्या अनेक वेळा तक्रारी करूनही तोडगा निघत नाहीये या संपूर्ण समस्येशी त्याचा काही संबंध नाहीये तरी माझी बदनामी केली जात असल्याचं शेट्टी यांनी सांगितलंय कुठं आहे ते सर्वप्रथम त्या त्यांच्या कार्यकर्त्याने माझी बहिणी ती जी आहे नगरसेवक राजवंती मोडवी तिच्यावर तिने चाचण्याची भाषा केली बंग्याचा केस झालेला अजून नोंद करून घेतलेलं नाही त्या राजाचे भरत गॅन घेऊन आले ते महाराष्ट्रातील पोलीस स्टेशनचे त्यात आम्ही त्याला काय मारलं बिलं नाही खोटं केस करतात स्वतः मार हे करून स्वतः जखमी करून केस करण्याचा प्रयत्न करतात विनंती केलं काय पी आय भाऊ हे करू नका तीनशे छप्पन ते केस दाखल करू नका त्यांनी मग त्या वहिनीवर हा कपड्यावर हात घातले त्यांनी दाखीन गरबी त्यात आहे दरम्यान या सर्व प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेत योग्य ती कारवाई केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा